आज वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस. या दिवशी गोमाता आणि वासराचं पूजन करून सुखसमृद्धीची प्रार्थना केली जाते. पण यासोबत प्राण्यांच्या आरोग्याची आणि त्यांच्या कल्याणाची काळजी घेण्याचा संदेशही वसुबारस आपल्याला देतो. आज वसुबारस निमित्त ग्रामीण भागात आणि शहरातील गोशाळांमध्ये गोमातेचे पूजन मोठ्या भक्तिभावात करण्यात आलं. स्त्रियांनी पारंपरिक पोशाखात सजून गायीला हळदी कुंकू लावलं, आरती केली आणि दही दुधाचा नैवेद्य अर्पण केला. दिवाळीच्या या पहिल्या दिवशी गोमाता पूजनातून निसर्गाशी जपलेलं नातं आणि प्राण्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा आहे. पण आजच्या आधुनिक युगात केवळ पूजा पुरेशी नाही, तर प्राण्यांचं आरोग्य, निवारा आणि अन्नाची योग्य व्यवस्था करणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे, असा संदेश आजचा दिवस देतो. पशुपालन विभाग, स्वयंसेवी संस्था आणि प्राणीप्रेमी नागरिक यांच्याद्वारेही विविध उपक्रमांचं आयोजन करून प्राण्यांच्या आरोग्याविषयी जनजागृती करण्यात आली. वसुबारसचा हा मंगल दिवस सर्वांना सुख, समृद्धी आणि करुणाभावाचा संदेश देणारा ठरला आहे.